आज आपण बघतोय टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत साबुदाण्यापासून पराठा कसा बनवायचा ते बघतोय. तर अतिशय सुंदर खमंग असा हा पराठा बनून तयार होतो आणि सोबतच चटपटीत बटाट्याची झटपट भाजी कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे. अतिशय सुंदर चवीचा हा पदार्थ तयार होतो आणि पोटभरीचा सुद्धा आहे. रेसिपी खूप सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी दीक्षा. Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा मेनू आहे उपवासाचा, ते म्हणजे आज आपण बनवतोय उपवासाचा पराठा, ते सुद्धा साबुदाण्यापासून. अजिबात चिवट किंवा चिकट होत नाही, कारण आपण याच्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स वापरलेला आहे. त्यामुळे हा पराठा अगदी छान मऊ लुसलुशीत आणि रुचकर असा तयार होतो. आणि त्याचबरोबर त्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी आज आपण बनवणार आहोत. खूप छान सोप्या पद्धतीने मी छान माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्कीच पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Diksha's recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यामुळे काय होईल की माझ्या सोप्या आणि नवीन रेसिपी मी जेव्हा अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात प्रथम तुम्हाला येऊन मिळेल. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण पराठ्यासाठी काय लागणार आहे ते बघूयात. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे साबुदाणा, त्याचबरोबर वरई घेतलेली आहे. साबुदाणा आहे 1 वाटी आणि वरई आहे पाव वाटी. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर. जिरे किंवा कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही वापरली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. काही ठिकाणी जिरे आणि कोथिंबीर खातात म्हणून मी ते वापरते. तुमच्याकडे नसतील वापरत तरी चालेल, काहीच हरकत नाही. तरी सुद्धा पराठ्याची चव अगदी उत्तम लागते. त्याचबरोबर आपण इथे घेतलेली आहे 4 ते 5 मिरची. गरजेनुसार तेल आपण वापरणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट आवडीनुसार तुम्हाला किती कमी जास्त हवा आहे त्याप्रमाणे आपण वापरणार आहोत. इथे मी बटाटे घेतलेले आहेत, यातील 2 बटाटे मी पराठ्यासाठी वापरणार आहे आणि दुसरे 3 बटाटे आहेत ते मी भाजीसाठी वापरणार आहे. भाजीसाठी हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे, त्यामुळे पुन्हा सांगण्याची गरज नाही, करताना मी दाखवेनच. आपण पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. गॅस मी मीडियम करते आणि त्याच्यावरती आपण हा साबुदाणा थोडासा रोस्ट करून घेणार आहोत. अगदी हलका रोस्ट करायचा आहे, जास्त भाजायचा नाहीये किंवा याचा कलर चेंज करायचा नाहीये, अगदी थोडासा भाजून घ्यायचा आहे. काही जण हा साबुदाणा कच्चा सुद्धा वापरतात आणि मिक्सरमधून याचं पीठ तयार करून घेतात, पण त्यामुळे काय होतं की पीठ जास्त बारीक होत नाही आणि कुठेतरी भांड्याला असं चिकटपणा येतो. त्यामुळे साबुदाणा असा थोडासा गरम करून घ्या, छान फुलू देत आणि मग हा साबुदाणा काढून थंड करून आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघा, साबुदाणा छान फुललेला आहे, छान गरम झालेला आहे, याचा कलर अजिबात चेंज झालेला नाहीये. मी हा प्लेटमध्ये काढून घेते या पद्धतीने.
आता आपण हा साबुदाणा छान भाजून घेतलेला आहे. आता याला आपण थंड करून घेऊयात. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता हा साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण लगेचच भाजी करून घेऊया. इथे आपण भाजी तयार करून घेतोय. मी एक कढई ठेवलेली आहे. कढई छान तापली की त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. एक 3 ते 4 चमचे आपण तेल घालूयात. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही इथे तूप सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. उपवासाचा पदार्थ आहे त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरते. आता याच्यामध्ये आपण घालतोय जिरे. या पद्धतीने गॅस मिडियम ठेवलाय मी. अर्धा चमचा जिरे घातले. त्याचबरोबर इथे मी 3 ते 4 मिरच्या अशा बारीक कट करून घेतले, ते मी भाजून घेते. छान या जिरे आणि मिरच्या छान परतून घेऊया. आता इथे जिरे आणि मिरच्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण घालतोय हा बटाटा. छान फोडी करून घेतले. हे 3 बटाटे मी छान असे फोडी करून घेतले त्याच्या. या बटाट्याला छान एकजीव मिक्स करून घेऊयात. छान असं या जिरे आणि मिरचीमध्ये परतून घेऊयात. गॅस मी मिडियम ठेवलाय. तर याच्यामध्ये अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ. ही भाजी इतकी मस्त लागते ना, ही भाजी अशीच खाल्ली ना तरी सुद्धा छान लागते. या पद्धतीने मी पुन्हा पुन्हा सांगते की तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर खात नसतील तर नाही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त मिरची आणि मीठ घाला, छान लागते ही भाजी तरी सुद्धा. आता याच्यामध्ये घालते कोथिंबीर. अगदी पटकन तयार होते, अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते, कारण आपण बटाटा उकडून घेतलेला आहे त्यामुळे पटकन भाजी तयार होते. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तुम्हाला कितपत आवडतो त्या पद्धतीने. मी येथे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेते. माझ्याकडे सगळ्यांनाच ही भाजी खूप आवडते आणि कूट पण जास्त आवडतो याच्यामध्ये, त्यामुळे मी जरा जास्तच वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे बघा काय मस्त सुगंध येतोय मिरची, शेंगदाणा आणि जिरे. आला ना तोंडाला पाणी. मस्त, अगदी परफेक्ट झाली ही भाजी. बघा झाली ना, झाली आपली भाजी बनवून. अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते. मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि लगेचच पराठा लाटून घेऊयात.
साबुदाणा छान थंड झालेला आहे. आता आपण याचं पीठ तयार करून घेतोय. हा मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घ्यायचा आहे. जितकं शक्य होईल तितकं बारीक करून घ्या. प्रथम आपण हा साबुदाणा बारीक करून घेतोय आणि नंतर आपण वरई बारीक करून घेणार आहोत. हे बघा, हे मी छान असं मिक्सरला फिरवून घेतलंय. आता मी या चाळणीत घालून थोडंसं चाळून घेणार आहे. जरी काय खडे राहिले असतील किंवा थोडंसं मोठं राहिलं असेल तरी ते निघतं, त्यामुळे असा चाळून घ्या. छान बारीक झालेला आहे बघा, काही सुद्धा राहिलेलं नाहीये, कारण आपण हे भाजून घेतला होता त्यामुळे छान असा बारीक झालाय, तुम्ही बघू शकता. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही वरई घालतोय आणि ती सुद्धा अशी छान शक्य होईल तितकी बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, वरई सुद्धा मी त्याच पद्धतीने छान अशी बारीक करून घेतले. बघा, एकदम बारीक झालेली आहे. आता हे पण आपण थोडीशी चाळून घेऊया. जरी काय मोठं राहिलं असेल तर निघून जातं, त्यामुळे पीठ नक्की चाळून घ्या. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. बघा, काहीच नाही निघालं, म्हणजे आपलं पीठ छान बारीक झालेलं आहे. याचा एक ठेचा तयार करून घेणार आहोत, तो आपण पराठ्यात वापरणार आहे. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. एक 3 मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये घालते. अर्धा चमचा जिरे. जिरे कोथिंबीर आवडत नसेल, उपवासाला चालत नसेल तुमच्याकडे तर नाही घातलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि अर्धा चमचा मीठ मी यामध्ये घालते. आता हे आपण छान असं मिक्सरला फिरवून घेऊयात. फक्त याची भरड करून घ्यायची आहे, जास्त पेस्ट नाही करायची. हे बघा, या पद्धतीने मी या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, भरड करून घेतलेला आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी आपण केलेलं पीठ मी इथे घेते. याच्यातलं मी थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पराठा लाटायला सुद्धा लागेल. आणि आपण हे 2 बटाटे घेतलेले आहेत, हे 2 बटाटे याच्यामध्ये आपण किसून घालणार आहोत. हे बघा, या पद्धतीने हे बटाटे आपण याच्यामध्ये किसून घालतो. हे बघा, दोन्ही बटाटे मी याच्यामध्ये किसून घेतले. आता आपण हा तयार केलेला ठेचा यामध्ये घालून घेऊयात. हा सगळा ठेचा मी याच्यामध्ये घालते, अगदी परफेक्ट आहे हा. याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार, वरून थोडीशी कोथिंबीर. आणि हे आपण छान असं पीठ भिजवून घेऊया याचं. या बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये जितकं पीठ बसल तितकं पीठ वापरा, एकदम जास्त पीठ घालू नका. जेवढं याच्यामध्ये बसेल तेवढंच घाला. गरज वाटली तर पाण्याचा हात घ्या, शक्यतो गरज लागत नाहीये, कारण या बटाट्याच्या ओलाव्यामध्येच आपण हे पीठ छान भिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त मऊ रुचकर असा हा पराठा बनून तयार होतो. खायला तर इतका मस्त लागतो ना. हे बघा, या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतोय. थोडंसं मला वाटतंय की याच्यामध्ये पीठ घालावं, मी थोडंसं पीठ घालते, बाजूला ठेवलं होतं त्यातलंच. 1-2 चमचे मी पीठ अजून याच्यामध्ये वापरले. हे बघा, इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ सुद्धा नाहीये, तुम्ही बघू शकता. हे बघा, या पद्धतीने हे पीठ भिजवून घेतलं. 5 मिनिटांसाठी आपण याला मुरण्यासाठी असंच ठेवून देऊयात, म्हणजेच रेस्ट करून घेऊयात. याच्यावरती झाकून मी हे 5 मिनिटे असंच ठेवून देते, म्हणजे आपलं पीठ छान भिजेल. हे बघा, आपलं पीठ छान भिजलं गेलंय या पद्धतीने. आता हे थोडंसं आपण असं मळून घेऊयात आणि लगेच पराठा लाटाय घेऊयात. बरेच जण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट सुद्धा वापरतात, पण मला आवडत नाहीये म्हणून मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरलेला नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरा. 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरू शकता. मला आवडत नाहीये म्हणून मी घातलेला नाहीये, कारण आपण भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट वापरलाय ना, त्यामुळे पराठ्यामध्ये घालायची काहीच हरकत नाही. पराठ्यामध्ये नाही घातला तरी सुद्धा चालतो, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. तिथं थोडीशी चूक झाली. तेवढ्या प्रमाणामध्ये म्हणजेच 1 वाटी साबुदाणा आणि पाव वाटी वरई, त्यामध्ये या पद्धतीचे 6 गोळे तयार झालेत, म्हणजेच 6 पराठे तयार होतात. आता आपण लगेचच पराठे लाटून घेऊयात. त्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. पराठा लाटेपर्यंत आपला तवा सुद्धा छान गरम होईल. मी इथे मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं होतं, त्यामध्ये हा गोळा मी बुडवून घेते आणि पराठा लाटून घेते या पद्धतीने. याच्यामध्ये वरईचं पीठ आहे, त्यामुळे याला थोड्याशा चिरा जाऊ शकतात, काही हरकत नाही. आपण बोटाने असा व्यवस्थित करत याला लाटून घ्यायचा आहे. मस्त लाटला जातो हा पराठा या पद्धतीने. असं गोल गोल फिरवत हा लाटून घ्यायचा.
हे बघा, या पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. थोडासा कडेने तो फुटल्यासारखा होतो. तुम्हाला जर हवं असेल तर असंच भाजू शकता आणि एकसारखे गोल हवे असतील तर असं एखाद्या डब्याचं टोपण घेऊन तुम्ही त्या आकारामध्ये एकसारखे गोल तयार करू शकता. मला इथे एकसारखे हवेत म्हणून मी या झाकणाच्या साहाय्याने हे गोल करून घेते या पद्धतीने. हे बघा, बघा काय मस्त दिसतोय ना आपला हा पराठा. आता इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल घालून घेते. या पद्धतीने सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण आता हा पराठा तव्यावरती घालणार आहोत. आता हा पराठा आपण छान असा भाजून घेऊया. अगदी रुचकर खमंग असा हा पराठा बनून तयार होतो. बघा, दिसायला तर बघा किती सुंदर दिसतोय. हा मी पलटून घेतलाय. आता हा पराठा भाजतोय तोपर्यंत आपण दुसरा सुद्धा पराठा याच पद्धतीने लाटून घेऊयात. हे बघा, मी या पिठामध्ये घोळवून घेते आणि त्याच पद्धतीने छान असा हा लाटून घेऊया. तेल किंवा तूप लावून तुम्ही या पद्धतीने हा पराठा भाजून घेऊ शकता किंवा बिना तेला तुपाचा देखील तुम्ही असाच खाऊ शकता. अगदी उत्तम लागतो, काही लावायची गरज नाहीये. जास्त तेलकट खायचं नसेल तर तुम्ही हा असाच सुद्धा खाऊ शकता. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. बघा कसा मस्त फुगलाय हा पराठा, किती छान मस्त दिसतोय. टम्म असे फुगतात हे पराठे आणि खायला सुद्धा एकदम मस्त लागतात. अगदी आपण पुरणपोळी बनवतो ना, अगदी तसाच सेम फुगलेला आहे. किती छान वाटतोय ना बघा, किती सुंदर दिसतोय. याच पद्धतीने आपण हे सगळे पराठे करून घेणार आहोत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदम मऊ लुसलुशीत असा हा पराठा तयार होतो. हे बघा, याच पद्धतीने आपण सगळे पराठे करून घेऊयात. हे बघा, दुसरा सुद्धा पराठा आपण त्याच पद्धतीने छान असा भाजून घेतलेला आहे. किती मस्त फुगलाय बघा दुसरा पराठा सुद्धा, अगदी टम्म असा फुगलेला आहे. मऊ लुसलुशीत रुचकर असं हे पराठे बनून तयार होतात. हे बघा, आता हा सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असे हे पराठे छान टम्म फुगतात.
या पद्धतीने आपले पराठे सुद्धा बनवून झालेले आहेत आणि बटाट्याची भाजी सुद्धा मी बनवून घेतलेली आहे. आता आपण पटकन सर्व करूया. हे बघा, बटाट्याची छान मस्त अशी भाजी मी इथे बनवून घेतलेली आहे. आपले पराठे सुद्धा छान मऊ लुसलुशीत असे तयार झालेत, तुम्ही बघू शकता. हे बघा काय मस्त दिसतायत हे पराठे, अगदी मस्त होतात, अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. अजिबात कडक चिवट किंवा चिकट अजिबात होत नाहीत, अगदी मस्त झालेत. मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. हे बघा या पद्धतीने बघा, अजिबात चिवट झालेलं नाहीये किंवा चिकट झालेला नाहीये. हे बघा अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि रुचकर असा झालेला आहे. हे बघा काय भारी दिसतोय, अगदी मस्त, अगदी परफेक्ट सगळं झालेलं आहे. तिखट मीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.
जणू कल्पना दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.